बाबासाहेबांचं घर म्हणजे देऊळ आहे त्यांच्यासाठी. तो आमच्या पक्षाचा किती जरी कार्यकर्ता असला तर तो त्याच्यावरती हल्ला कधीच करणार नाही.
महाराष्ट्र जागा का झोपलाय हे यांना बघायचं आहे. आणि आबासाहेब हयात असताना सुद्धा त्यांना सुद्धा धमकीची पत्रे येत होती, तीच पिलावळ परत जिवंत झालेली आहे. दाभोळकर असतील, पानसरे असतील, यांच्या हत्या या भाजपने घडून आणलेल्या आहेत.
एकच मत असतं की एक तर खोटं बोला, रेटून बोला आणि एवढं होऊन जर ऐकत नसतील तर अशा दादागिरी करा आणि कोणाला तरी बदनाम करा. हा बीजेपीचा RSSचा छुपा एजंट आहे. आणि
तुम्ही सत्तेसाठी काय पण करत असाल तर हे सांगोला तालुका अन्याय कधीही सहन करून घेत नाही.
तर 55 वर्षात जे घडलेलं ते आज पहिल्यांदा घडले सांगोला तालुक्यामध्ये. आज सांगोला तालुका पूर्ण कडकडीत बंद केलेला आहे, केवळ आबासाहेबांच्या प्रेमापोटी.
काय आमदारकी मिळत नाही, मग असं कुठं तर हल्ला करून काय तर करून लोकांची दिशाभूल करायची आणि दहशत निर्माण करायची एक कृत्य करते केलंय.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दर्शक हो, मी आता सांगोलमध्ये आहे. खरं तर सोलापूर जिल्ह्याचं राजकारण वेगवेगळ्या कारणावरून सातत्यानं तापलेलं असते आणि पुन्हा एकदा सांगोलचं राजकारण कालच्यापासून तापलेलं आहे. आज सांगोला पूर्णपणे बंदची हाक शेतकरी कामगार पक्षाने दिली आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय, असंख्य सांगोला तालुक्यातील या मतदारसंघातील अनेक शेतकरी कामगार पक्षाचे अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत. कारण काल या भागाचे आमदार babasahebdeshamukh यांचे जवळचे कार्यकर्ते असणारे, निकटवर्ती असणारे अनेक लोकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. आणि ज्यावेळेस पक्षप्रवेश होत होता त्या रॅली दरम्यान त्यांच्या घरावरती दगडफेक असेल, दारूच्या बाटल्या फेकल्या असतील, असा प्रकार या भागामध्ये घडल्यामुळं संतप्त त्या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झाले आहेत. नेमक्या या कार्यकर्त्याच्या प्रतिक्रिया काय आपण जाणून घेऊया. मला पहिल्यांदा सांगा, हे आता काल हल्ला झालाय, हे किती आमच्या शेतकरी कामगार पक्षाला धरून आहे?
काल आमच्या दैवतावर, आमचे दैवत आबासाहेबांच्या घरावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि ज्या भ्याड हल्ल्यात ज्या कोणी हल्ला केला आहे त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी म्हणून मी एखतपूरचे माजी सरपंच संतोष मोरे तर्फे जाहीर निषेध करतो आणि जो कोणी हल्ला केला आहे त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही विनंती.
का हल्ला केला असेल असं वाटतं, काय कारण?
कारण काय झालंय आता त्यांच्याकडे कुठलंच ही शिल्लक नाही. 55 वर्ष आमदार साहेबांना आमदारकी मिळाली, 5 वर्षात चुकून कसं तर त्यांना आमदारकी मिळाली होती. पुन्हा अजून 5 वर्ष आता आमदारकी यांच्याकडेच बाबासाहेब निवडून आले. आता 50 वर्ष यांना काय करता येत नाही किंवा काय होणार नाही, म्हणून कुठं 4 माणसं दुसऱ्या पक्षातले घेऊन जाणे आणि असं काहीतरी चाललंय त्यांचं. परंतु अजून 50 वर्ष तर त्यांना सांगोल्यात काय आमदारकी मिळत नाही, मग असं कुठं तर हल्ला करून काहीतरी करून लोकांची दिशाभूल करायची आणि दहशत निर्माण करायची एक कृत्य करते केलंय, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
काल ज्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला ते तुमचेच कार्यकर्ते होते का विरोधी पक्षाचे कार्यकर्ते होते?
भारतीय शेतकरी कामगार पक्ष हा विचारावर चालणारा पक्ष आहे आणि तो विचार भाई गणपतराव देशमुख यांनी 55-60 वर्ष या तालुक्यामध्ये रुजवलेला आहे आणि त्यामुळं या तालुक्यामधली जनता सुज्ञ आहे. पण जो काल हल्ला झाला, म्हणजे दारूचे बाटली किंवा इतर काही साहित्य फेकून त्या बंगल्यावर, म्हणजे आमदार साहेबांचा विचारावर हा एक घाला घातलेला आहे आणि त्यामुळं हा विचार जो आहे तो विचार दाबण्याचा प्रयत्न कदाचित त्यांच्या ज्यानं कृत्य केलेलं आहे त्याच्या मनामध्ये असावा आणि त्यामुळे ते कृत्य केलेलं आहे. पण मी म्हणतो की ज्यांनी हल्ला केला हा निर्बुद्ध आहे, अविचारी आहे आणि अशा या माणसानं त्या ठिकाणी हल्ला केला आहे.
हल्ला केलाय ते कार्यकर्ते नेमके कोणत्या गटाचे होते, कोणत्या पक्षाचे होते, तुमचा काय विचार आहे, काय चर्चा आहे?
आता जे नवीन भाजपमध्ये प्रवेश केलेले असतील
ते तुमचेच कार्यकर्ते होते आधी सुरुवातीला,
असं नाही वाटत. आपले कार्यकर्ते आपल्यावर हल्ला करतील असं आम्हाला अजिबात वाटत नाही.
बरं, ठीक आहे. काय म्हणताय, कुणाचे कार्यकर्ते होते ते?
काही सांगता येणार नाही. तसं कार्यकर्ते कोणाचे होते आणि आमच्या पक्षाचे तर असणार नाहीत.
हा
देऊळ आबासाहेबांचं घर म्हणजे देऊळ आहे त्यांच्यासाठी.
हा
तो आमच्या पक्षाचा किती जरी कार्यकर्ता असला तर तो त्याच्यावरती हल्ला कधीच करणार नाही.
बर
हे त्यांनी कुणी समोरच्या विरोधी पार्टीने ते उठवलेले अफवा असले तर ते अफवाच असणार आहे.
बर. आता कारण काल मोठा पक्ष प्रवेश झाला होता, तुम्ही बघितला असेल, सगळ्यांनी सोशल मीडियावरती बघितलाय.
बरोबर, हो हो,
आणि त्याच पक्ष प्रवेशातले काही तर कार्यकर्त्यांनी घरावरती दगडफेक केले, दारूच्या बाटल्या टाकल्या सांगितलं ते.
बरोबर.
काय सांगोलकर म्हणून काय भावना आहे?
सांगोलकरांचं आजपर्यंत 55 वर्षात जे घडलेलं ते आज पहिल्यांदा घडले सांगोला तालुक्यामध्ये. आज सांगोला तालुका पूर्ण कडकडीत बंद केलेला आहे. केवळ आबासाहेबांच्या प्रेमापोटी हे पूर्ण झालेलं आहे.
बर.
आमच्या नेत्यांनी सांगितलेले बाबा आपल्याला जोपर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत कुणावर आपण आरोप करायचा नाही.
हा.
जे कोण असेल ते शासकीय आपले पोलीस स्टेशन किंवा जे तहसीलदार ते बघतील. आम्हाला माहिती नाही कुणी हल्ला केलेला आहे ते. जर रॅलीत केलाही मान्य आहे, पण आम्ही सांगू शकत बाबा ह्याच पक्षाचा आहे किंवा त्याच पक्षाचा आहे ते
बर. त्यांच्या कार्यकर्त्याकडून सांगण्यात येते की एवढी मोठी गोष्ट नाही, एवढा मोठा सांगोला बंद करायसारखी एवढी मोठी गोष्ट नाही हल्ला म्हणजे बाबासाहेब देशमुख हातबाजी करणार या माध्यमातून.
नाही, पूर्ण चुकीचं आहे.
हा
ज्या नेत्यानं आज 55 वर्ष जनतेसाठी घालवले, ज्याला महाराष्ट्रात भीष्माचार्य म्हणतात विधानसभेमध्ये, त्या व्यक्तीचे असे नातू असे कधी बोलणार नाहीत.
हा बर. खरं तर एवढा भ्याड हल्ला होऊन देखील आपले गृहमंत्री असतील, पोलीस प्रशासन असेल, कोणाला आतापर्यंत अटक केली आहे, काय चर्चा इथं, काय आहे?
हे.
आणखीन तर तसं काय आम्हाला माहिती लागलेली नाही, परंतु लोकांच्या म्हणजे सांगोलकर वासियांच्या आज आबासाहेबांनी जे काही सामाजिक स्वास्थ्य राखण्यासाठी जे काही त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि कधीही राजकारणाच्या वेळेला राजकारण केलंय, इतर वेळेला बघा 20% राजकारण करून 80% समाजकारणच केलेलं आहे.
हा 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 हा
आणि असं कधी दुफळी माजवायचं किंवा द्वेषभावनेनं कधीही अशी वागणूक दिलेली नाही.
हा मी सांगोला मतदारसंघ जवळपास पूर्ण फिरलोय, अनेक लोकांचे ग्राउंड रिपोर्ट घेतले ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून. पण सांगोलमध्ये असं वातावरण नव्हतं राजकीय. विरोधी पक्षाचे असते तर सोबत चहा प्यायला बसायचे, उठणं बसणं सोबत होतं. पण ही प्रवृत्ती लोकांमध्ये कुठून आली वाटते?
आता जे नवीन कार्यकर्ते तयार झालेत त्यांना असं म्हणजे मी मोठा नेता झाला असं वाटायला लागलंय.
हा हा हा
आणि तो आजपर्यंत आबासाहेबांच्या काळात भरपूर कार्यकर्ते होते, पण असा कोणाचा भ्रम झाला नव्हता.
हा हा हम्म हम्म
पण आबासाहेबांनंतर असं वाटायला लागलं की आता मीच नेता आहे आणि मी ह्या तालुक्याचा आमदार आहे असं प्रत्येकाला वाटायला लागलं.
हा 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 हा
पण हे चुकीचं आहे, कारण आबासाहेबांनी कुठल्याही कार्यकर्त्याला, तळागाळातल्या लोकांना कधी सगळं एक विचारानं आणि एका कुठल्या जाती भेदभाव नाही, कधी कुठल्या जाती धर्माचाही नाही, सगळ्याला सारखाच समान वागणूक देऊन आबासाहेबांनी 55 वर्षे जे कार्य केलं, त्याच्यामुळं हा तालुका पुरोगामी विचाराचा आहे आणि पुरोगामी विचाराचाच राहणार आहे.
हम्म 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 बरोबर.
जर कोणी नवीन तयार होत असेल तर त्यांनी असं समजून की पुरोगामी विचार तालुक्यातला संपलाय असं त्यांनी समजून घ्यायची कारण नाही.
बरोबर. मला खरं तर महत्वाचा प्रश्न पडतो सांगोलमध्ये, ही लोकांमध्ये भावना कुठून आली, एवढं दगडफेक होण्यापर्यंत लोकांचं धाडस कसं वाढलं इथं?
सर्वसामान्य जनतेचा ही विषय आहे की आजपर्यंत 55-60 वर्ष आमदार साहेबांनी या तालुक्यावर प्रेम केले, त्या प्रेमापोटी आम्ही इथं आलोय आणि त्या प्रेमापोटी आलो असताना ही जी घटना काल झाली आहे ती आयुष्यात केव्हा झाली नाही, ती आज झाली आहे.
हा हा काय सांगचाल, गर्दी केली मोठ्या प्रमाणावरती, निषेध लोकांनी बंद केलाय, सांगोला पूर्णपणे बंद केलाय, काय प्रतिक्रिया तरुण कार्यकर्ता म्हणून?
काल काय जे या सांगोलमध्ये प्रकार झाला तो प्रकार एकदम चुकीचा झाला.
हम्म, हम्म,
गेले 50-60 वर्ष या सांगोला तालुक्यावर एक चांगलं वातावरण होतं आणि स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांचं या सांगोला तालुक्याच्या किंवा महाराष्ट्राचं जिथून ज्या ठिकाणाहून समाजकारण करत होते त्या ठिकाणी आज ह्या म्हणजे आमचे ते मंदिरच आहे, घर नसून ते आमचं सर्वांचं मंदिर आहे.
हम्म, हम्म,
अशा ठिकाणी जो हल्ला झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आज ही जमाव जमलेला आहे.
हम्म. मतदारसंघातलं शांत राहिलं पाहिजे चालू आहे. साहेब मला सांगा, एवढा मोठा प्रकार घडलाय, गणपत आबांचं घर म्हणजे लोकांसाठी मंदिर आहे आणि त्या मंदिरावरती दगडफेक झाली, काय प्रतिक्रिया वाटते?
शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या घरावरती हल्ला म्हणजे या तालुक्यामधल्या सर्व शिक्षण संस्थांवरचा हल्ला आहे. याचं कारण असं आहे, डॉक्टर गणपतराव देशमुखांनी अनेक सांगोला तालुक्यामध्ये म्हणा, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये शिक्षण सम्राट झाले, परंतु गणपतराव देशमुखांनी ही प्रतिमा कधीच तयार होऊ दिली नाही. डॉक्टर गणपतराव देशमुखांनी 69 संस्था उभा केल्या, पण ह्या 69 संस्था गोरगरिबांना दिल्या, त्यांना त्याचं मालक बनवलं आणि तो विचार सगळ्यांमध्ये पेरला. अशा प्रकारचे सर्व शैक्षणिक क्षेत्रातले शैक्षणिक कार्यकर्ता क्षेत्रातले विद्यार्थी, शिक्षक त्यांनी घडवले. त्यांच्या दृष्टिकोनातून हा सर्व शिक्षण मंदिरांचा हल्ला आहे असं माझ्यासारख्याला वाटतं.
खऱ्या अर्थानं लोकांच्या मनामध्ये भावना तीव्र दिसते. खरं तर त्यांचा काल पक्षप्रवेश चालू होता, त्याबद्दल तुमचं काय मत नव्हतं किंवा लोकांचा काय विरोध नव्हता, का लोकांनी हल्ला केला वाटतो, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
कसं आहे, गेली 50 ते 60 वर्षे ह्या तालुक्यामध्ये जे इतर महाराष्ट्रामध्ये घडतं ते कधी घडलेलं नाही. इतकं शांततेचं राज्य इथं चालू असताना आणि ज्या ज्या वेळेला अशा रॅल्या निघतात तालुक्यात, त्या बंगल्यासमोरून जी जाणारी माणसं आहेत, भले ती विरोधी पक्षातली जरी असली तरी तिथं वंदन करून जातात.
हा
आणि त्या ठिकाणी काल जे काय प्रकार घडला तो अख्ख्या महाराष्ट्रानं मान्य म्हणजे पटणारच नाही अशा काही गोष्टी.
हा हा
कारण गेली कितीतरी वर्षे शाहू फुले आंबेडकर विचार ह्या महाराष्ट्रात जसा राबला जातो त्याच्या कितीतरी पटीनं आमच्या तालुक्यात राबला जातो.
हा हा
आणि तिथं अशी एखादी निंदनीय घटना घडत असेल तर ह्याचं समर्थन कोणी करू शकणार नाही.
हा. विरोधकाकडून एक चर्चा चालू आहे की एवढा काही मोठा विषय नाही, एवढा रस्ता रोको किंवा सांगोला बंद करण्यासारखा एवढा मोठा विषय नाही, बाबासाहेब देशमुख जाहिरातबाजीच्या माध्यमातून किंवा स्टंटबाजी करणार अशी विरोधकांमध्ये चर्चा चालू आहे.
हा स्टंट वगैरे काय नाही, ही त्या व्यक्तीवर त्या घराण्यावर असणारी भक्ती आहे आणि त्या घराण्याशी एकनिष्ठ राहणाऱ्या माणसांचा हा जनसमुदाय आहे.
हा बरोबर. हा
हे काय नकली वगैरे इथं काय नाही, पैसे बिशे देऊन आणलेली माणसं नाहीत, स्वतःच्या अंतःकरणातल्या इच्छेने जागृत झालेली ही भावना आहे.
हा हा बरोबर. हा
आणि अशा वंदनीय देवा समान मानणाऱ्या व्यक्तीच्या दारात जर असा प्रकार घडत असेल तर ही तालुक्याला रुचणारं नाही.
बरोबर
म्हणजे ह्यांनी झलक दाखवल्यासारखं झालं ना. इथून पुढं काय, याच्या पाठीमागं अनेक आमदार होऊन गेले, तिथं शहाजीबापू झालेले आहेत, दीपक आबा झालेले आहेत, पण यांच्या रॅल्या जात असताना तिथं कधी कसलाही अनुचित प्रकार आज तागायत घडलेला नाही.
बरोबर बरोबर
इतकं त्यांनी आबासाहेबांना समजून घेतलेलं आहे.
बरोबर. खरं तर सांगोलमध्ये हा प्रकार अतिशय निंदनीय. मी अनेक सांगोलमधला भाग करतोय, लोकांचा संवाद साधतोय, पण लोक अशी ती सांगोलमध्ये की विरोधी पक्षातली जरी असली तर सोबत चहा प्यायला बसती ती, जेवणासोबत बसती ती, पण हा प्रकार सांगोलमधनं कुठं आला, लोकांच्या डोक्यात कुठं सुचलं सगळं?
गेल्या 50, 55, 60 वर्षामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये जे राजकारण केलं ते राजकारण त्याचबरोबर समाजकारण जोडीला घेऊन त्या ठिकाणी समाजातल्या गोर गरीब दीन दलित शेतकरी बांधवांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी 55-60 वर्ष या सांगोल्याला चांगल्या संस्कारामध्ये वाढवायचा प्रयत्न केला. गेल्या 50-60 वर्षामध्ये अशा प्रकारचा निंदनीय प्रकार काल जो झाला, अशा व्यक्तीच्या घरावरती दारूच्या बाटल्याचा किंवा दगडफेकीचा प्रहार होतो हे अतिशय वाईट आणि निंदनीय आहे. ज्यांनी महाराष्ट्राला जडणघडण देण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी यशवंतराव चव्हाणापासून फडणवीस साहेबांच्या पर्यंत मुख्यमंत्र्याबरोबर त्या ठिकाणी काम करून या महाराष्ट्राची जडणघडण करण्याचा प्रयत्न केला, चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या घरावरती अशा पद्धतीचा जो प्रहार होतो आहे तो अतिशय निंदनीय वाईट आहे. आतापर्यंत असा प्रकार कधीही घडलेला नव्हता आणि इथून पुढेही घडू नये अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त आहे.
काय सांगताल, काय प्रतिक्रिया आहे? एवढा तुम्ही जनसमुदाय ठिकाणी गोळा झालाय, काय पहिली प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया देण्यापेक्षा जे आजपर्यंत जे 50-60 वर्ष जे आबासाहेबांनी जे ह्या तालुक्याची जडणघडण केली, हा जो धोका केला आहे की ह्यांची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती त्यांनी सुरुवात केलेली आहे. आजपर्यंत ही प्रवृत्ती नव्हती, कारण का बीजेपीचा जो काय स्टँड आहे, ज्याची जी काय त्याची भावना आहे की त्यांचं एकच मत असतं की एक तर खोटं बोला, रेटून बोला आणि एवढं होऊन जर ऐकत नसतील तर अशा दादागिरी करा आणि कोणाला तरी बदनाम करा. हा बीजेपीचा RSSचा छुपा अजेंडा आहे आणि छुपा अजेंडा असा परत होऊ नये म्हणून ह्या दृष्टिकोनातून ह्या तालुक्याला बदनाम करून ह्याच दृष्टिकोन आम्ही ह्या हिशोबाने इथं आज हे झालो.
बरोबर. हा जो काल भ्याड हल्ला झालाय तो नेमकं कोणत्या पक्षाने केला वाटतं, कोणत्या कार्यकर्ते, कोणाचे कार्यकर्ते, असं मनामध्ये काय संशय आहे का तुमच्या?
हे बघा, हे महाराष्ट्रामध्ये जे जातीयवादी सरकार आहे भाजपचं, ह्यांना वारंवार मग ते चंद्रकांत पाटील असेल, मध्ये म्हणला याच महात्मा फुले चौकात आहे तो चंद्रकांत पाटील म्हणला महात्मा फुलेने शाळा शिकताना लोकांकडे भीक मागितली. ह्यांना फक्त एक RSSचं पॉइझन येतंय, महाराष्ट्र जागा का झोपलाय हे ह्यांना बघायचं आहे. आणि आबासाहेब हयात असताना सुद्धा त्यांना सुद्धा धमकीची पत्र येत होती, तीच पिलावळ परत जिवंत झालेली आहे असं माझा आरोप आहे. आणि त्यामुळं दाभोळकर असतील, पानसरे असतील, यांच्या हत्या या भाजपने घडून आणलेल्या आहेत. त्यामुळे आबासाहेब हयात असताना जी पत्र धमकी येत होती तीच पिलावळ परत जिवंत झाली आहे का? आणि आबासाहेबांची पिढी त्यांना संपवायची आहे का त्या पिलावळीला? हा भाजपचा माझा सवाल आहे. म्हणून अशा पिलावळीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. आणि हा बंगला ज्या आबासाहेबांनी 55 वर्ष या बंगल्यात राहून राजकारण केलं, तो तमाम बंगला पवित्र मंदिर मानला जातो. तो बंगला आज आम्ही शुद्धीकरण करून धुवून घेतलेला आहे.
तर मी अनेकांना प्रश्न विचारतोय, तुम्हाला पण तोच प्रश्न विचारतोय. सांगोलमधले अनेक विरोधकातले कार्यकर्ते म्हणतात की हा एवढा मोठा विषय नाही, हा बाबासाहेबांच्या जागेवर संपवायला पाहिजे होता, स्टंटबाजी करायची काही गरज नव्हती.
हा बघा, 65 वर्ष गेलं का एक पिढी जाती, परंतु जे आबासाहेबांनी राजकारण केले ते आबाचं राजकारण शांततेत होतं. परंतु हे अधोरेखित करा मीडिया लोकांनो की जो पानसरे मारले, दाभोळकर साहेब मारले आणि त्या काळामध्ये आबासाहेबांना धमकीची पत्र येत होती, तीच पिलावळ परत जिवंत झालेली आहे, माझा ठाम आरोप आहे. कारण ह्यांना पुरोगामी विचार जे यशवंतराव चव्हाण साहेबांनी दिले तेच आबासाहेबांनी आज 2025 पर्यंत आणले होते, परंतु आबासाहेबांचं वृद्धापकाळात निधन झालेलं आहे. आणि जो देशमुख कुटुंबाचा आमदार या तालुक्यावर परत बसलेला आहे, हे काही जातीयवादी लोकांना पसनी पडणं झालेलं आहे. म्हणून हे कुटुंब संपवण्याचा घाट आहे का हे शोधणं गरजेचं आहे.
कुटुंब संपवण्याचा घात आहे का हे शोधणं गरजेचं आहे. खरं तर गणपत आबांचं घर इथल्या लोकांसाठी एक मंदिर आहे आणि त्या मंदिरावरती हल्ला झाल्यामुळे लोक या ठिकाणी गोळा झाले. ती संपूर्ण ग्रामीण भागातली लोक आहेत, ती लोक या ठिकाणी कुणाचं नाव घेत नाही ती, पण मनामध्ये एक भावना आहे की असा जर हल्ला होत राहिला तर या सांगोलचं नेमकं काय होणार आहे. सांगोला हे शांततेचं शहर आहे, शांतता सांगोला एक त्या ठिकाणी संयम बाळगणारं शहर आहे. पण या शहरामध्ये जर अशा घटना वारंवार घडत राहिल्या तर सांगोला त्या ठिकाणी वेगळं वळण लागायला या ठिकाणी भाग पडणार नाही. परवाच एका वकिलानं आपल्या न्यायाधीशावर हल्ला केलाय. आज एका आमदारावरती, चालू आमदारावरती इथले काही स्थानिक लोक किंवा माथेफिरू लोक त्या घरावरती हल्ला करतात. त्यामुळे आपला भारत, आपला महाराष्ट्र किती धोक्यात आहे हे खरं या ठिकाणी ओळखण्याची गरज आहे. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सांगोला.